Popti ना चिकन
एक नंबर, एक नंबर.
तर बघू शकतो आपला चिकन मसाला आलेला आहे ग्रेव्ही सोबत. बघू शकतो आपण पोपटीला चिकन मॅरिनेट केलेलं आहे. तर अंडे वगैरे बघू शकतो, शेंगा आणलेल्या आहेत मटरच्या मिक्सिंग आहे ते ग्रेव्ही बनवायला मस्त वाली. हा आहे दीड किलो चिकन परत
बस काय अजून
नाही बस झाला, कर उलटा डबा. पोपटी थर्टी फर्स्टचे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बऱ्याच दिवसातून आपला हा एक ब्लॉग आज मी शूट करतोय. तर आज थर्टी फर्स्टचा ब्लॉग आहे. बघू शकतो आपण पोपटीला चिकन मॅरिनेट केलेलं आहे. तर अंडे वगैरे बघू शकतो, शेंगा आणलेल्या आहेत मटरच्या मिक्सिंग आहे ते
मटर
पोपटी भरायची सुरुवात चाललेली आहे आमची आता. मामोडा बघू शकतो, नसेल माहिती तर बघून घ्या. आपले गँग बघा सोबत ते लपता जरी गेला.
मीठ खावायचं आहे.
आज पोपटी खावायची आहे थर्टी फर्स्टची. काय रा काय काय डबल कर.
फेमस पोपटी का सीजन आया, फेमस पोपटी का सीजन आया, आया पोपटी का सीजन आया, आया
शेंगा पहिलेच टाकायची सुरुवात केली बघा.
मीठ काय रे?
हे बघ बघ मीठ मीठ दे.
मीठ घे.
ठेव ठेव ठेव.
हातानं नसते देवाचं काय रातचे, म्हणून ठेवायला सांगला हो त्याला. आता बघा केलीचं पान ठेवलं, त्याच्यावर आता चिकन मॅरिनेट केलेलं आपण ठेवणार आहोत. आता नको मीठ देऊ, नाही तर चिकन सगळा खार होईल.
मॅरिनेट.
वर्षी बघा मामूला टाकलाय. अजून इतका चिकन आलाय. किती किलो होता आहे स्वप्नील?
हम्म, दोन.
दोन किलो चिकन आणलाय बघा पोपटीला. आणि तीस अंडी
तीस अंडी आहेत.
काय सगळे
सगळ्यांवरती अंडी.
ते खाली जाते ना मग डबा उलटा केला वा.
काय माहित रे.
सांग मला.
काय सांगू?
नको बचा करू.
डब्बा बंद केला का रे खलते सगळा.
मला वाटलं नाही.
नंतर डबल वरती. आता चिकन टाकला, आता शेंगा टाक,
शेंगा टाक.
नंतर मीठ टाक, मग कर खार सर्व.
दे चल, मारला असता पण बस झालं.
आता तुम्ही बघू शकता.
धर बाबा.
ये काटा ठेव रे तिकडं. रक्कट कर रक्कट करता टकर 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 टकर.
बदामाचे पाणी सांगले ना तुम्हाला.
अरे बदामाची पानं नाही भेटली रे,
बदामाच्या झाडाखाली.
बहिण तवरा बदनाम ना आपल्याला.
आम्ही गेलतो.
काजू काजूची पानं आणले.
बदामाची नाही.
नीट सांग, काजूचे आहेत का चकलीचे आहेत ते?
ही चकली.
चकली तुकडा.
आपल्या चकलीचा काय काम रे.
लिंबू अख्खं टाकायचं नाही.
आता तुम्ही बघू शकता.
फोटोंचा दिवाना बघा इकडं,
फोटूंचा बिझनेसमॅन.
नुसता फोटो.
फोटो जाम पाडतोय, मला सांगतो फोटो पाड फोटो पाड, पण मी त्याच्या घाणेरडे फोटो काढले चारचे चार, असे असे घाणेरडे पाडले की तू बघून तिकडे गेलाय बसायला. बघू शकता.
तुला करणार माझ्या आता घरा जाऊन पिशी एडिट करून टाकायची. सोडला. हे आमचं एरोप्लेन.
शेंगा खाली टाकायला पाहिजे होतं ना अजून.
हम्म. ते चिकन आता
मधून
मग हा
वरती पाहिजे.
टाकायला पाहिजे होतं.
उभाच लावायचा काय डब्बा मग?
नाही.
<laughs>
डायरेक्ट बुरका.
नाही भुरका तरी का लावाय.
नाही म्हणजे काय करायचं?
दे
आता
पण मेन वचल तो आता.
अंडी.
घे
आवरी गेली तो नाही वाटला
घे त्यांची.
झाला का नाही?
फोन आलता पण फोन करायला डायरेक्ट.
कनेक्ट झाला. आणि मेसेज केलेला बघ तुला.
कोणी?
ही साप.
अजून दोन तीन याच्यावर पोपट्या होते नि मामुडून असं वाटतंय हो.
हम्म एवढा बाजूला भरायला पाहिजे होता पहिले. तर वर्षी बघा मित्रांनो, शेंगा लास्टचा थर, नंतर याच्यानंतर परत अंडी. धरा धरा भरल्या नाही पाहिजे, डब्बा भरला त्यात.
चल.
आता अंडी काय ठेवायची दुसरी.
अंडी त्यानूच मांडाची
कोंबडीला.
खुरकला येऊ दे.
कानाची आहेत, कोंबडीची का बदकाची?
बदकाची आपल्याला बदकाचीच चालतात.
कोंबडीचे आहे.
काय सांगतं,
अंडे आणि बदक.
अंडे आणि बदक काय?
धर.
अख्खी ती पिशवी खप पुढे खपून टाकायची.
तवरा लागतोय पोपटी आहे. आया पोपटी का सीझन आया, आला पोपटीचा सीझन.
पोपट्या येऊन जेला सीझन.
मग तरी आज थर्टी फर्स्ट आहे.
खरती ठस.
पोपटी ठास ठसका थर्टी ठास
खरती ठस.
आया पोपटी का सीझन आया.
समाधान लोक दाखवून
हा उरे सगळे पोरण फक्त एकच इदवान आहे या.
इदवान, मी इदवान आहे बघलाव. आया पोपटी का सीझन आया.
आपले पोपटे आता भरून झालेले आहेत.
जा जा रे,
वर्ष मामोडा फायनल
मंगेशपासून आम्ही
अबे नेट चालू ठेवू.
आता लास्टचा मामोडा.
आला, मजा आलाय बघा आपल्याला.
मला ऐकलं नाही.
मग भाई तू तर मेन आज.
बस बस रोज या कर.
थांब दाबू नको, थांब थांब दाबू नको.
मित्रांनो आता पोपटी लावाला.
ए बच्चू पाला आण जुरता, पाला आण, मामोडा आण जुरता.
मामोडा ना मामोडा ना ये उठे तन्मय,
दादा
त्याचा फोटो नाही खपत.
तू काय हे करतोय? तू ले इकडे त्याच्या नको लागू.
मामोडा आणलं ते बस टाक, असा पसरव.
टाक चल खाली.
हा बस
बस काय अजून खाणू
इच्छा काय चालली
बस
नाही बस झाला, कर उलटा डब्बा. सरळ ठेव सरळ ठेव, इकडंच घे नाही इकडं घे असा डगरा कर.
वेद वेद काय काम करतो तू इथे?
बेस्ट
बस
बेस फुटतोस का नाही?
ओके बघा आपला डब्बा लावून झालेला आहे.
ट्राय जास्त नाही,
काय
खोलले.
जास्त नाही.
आपण शेतांना गेलो पोपटी करायला, त्याच्यामुळे आता डोंगरांशी आपले पाला आणलाय बघा बेटांचा, त्यांनाच पोपटी करणार आहोत.
मग इकडे या.
मोठ्या सांगू काय स्वप्नील तुला?
नाही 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 बस. या बघ, या जुरुशी निखार र.
ना अरे
हा हा इंगोल भरा ना
मग बस
नको बोलतो.
लागलं पाला हाय रे अजून त्याशी.
पाला रस आहे वरती, वरती लावली असते पोपटी तरी जाऊन असता, पण त्या काल लोकांना त्या काय
चालू झाली पोपटी चालू या तुमची.
त्याशी उलटा झाले असते पुद्या धारा येत दोन तीन, म्हणून मग नको वरती.
हा उगत पेटाचा.
नाही नाही पेटला
आपले झाले
आता बघा मित्रांनो
आता काय इतकी माणसं आहेत.
कोऱ्या लावायची सुरुवात केली आम्ही.
अरे थांब शिवम, नाही त्यात नुसता नको लावू.
नाही त्यात नाही लावून.
अरे लावा बाजूशी सगळ्या. या चला
ती गायाच आहे जाम दूध देतो.
घ्या पाला घ्या पाला घ्या,
हे एकदम नको पका. बस थांब, नेल थांब.
जास्त नको ना. ठीक आहे माचीस खाली इकडे अंगण टाक.
सगळे करत असतो
सध्या पहिला असा आहे कर
बस बस बस. हा
त्यात सांगतो.
देख रमी पेटवतो दे.
थांब
टाइम बघ, टाइम बघ किती झाला?
टाईम आता झालाय आठ बावन्न झालं.
आठ बावन्न. कम्प्लीट. नऊ
बावन्न नऊ बावन्न. हा एकटाच ठेव ना कटपव शाप सगळी.
नऊ बावीस. ओके ओके, नऊ बावीस.
किती चोर मिळतान काय आता आलो. हा तर मित्रांनो बघू शकतो आता आपण आलोय आपले हर्षूला सांगितलंय चिकनची ग्रेव्ही बनवायला मस्तवाली. हा आहे दीड किलो चिकन परत. तर हे काय आहे,
आलं लसूणची पेस्ट,
आला लसूण पेस्ट आहे, आलं टॅमॅटो कांदा वगैरे कापलं, लिंबू. आता ह्यो काय कशानं मॅरिनेट केलास?
आलं लसूण पेस्ट, हळद आणि लिंबू.
ओके, किती टाईम लागेल याला व्हायला?
अर्धा तास
अर्धा तास लागेल?
शिजायला ना.
काय सांगतो, चालेल. मस्तवाला बनव भारीवाला.
भारीच असते, तुम्ही खाता ना, तुम्हाला चव नाही माहिती.
हो
दे मी धरतो ते.
मित्रांनो बघा आता आपली पोपटी झालेली आहे, जास्त शिजलेलं दिसतंय. <laughs> कारलो बघू, थांब नाही तर पाया उरू.
पोपटी काही भोमटी निघाल भोमटी. पहिला
पोपटी आज थर्टी फर्स्ट होईल आजच्या आज.
बघू शकता डबा पाडलेला आहे.
लागते.
आता उडवत आहे. अरे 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 उडत.
सावकाश सावकाश
अरे
उडवलेला डब्बा खचक्या बोललो नाही, उडवलेला
टाक काठी त्या
टाक काठी टाक.
डब्बा खचक्या.
चल आपण धुतो.
अरे चला
हे काय
चला पालखी निघाली.
मित्रांनो आपण प्रॅक्टिस करतो तिथंच सगळी चटया वगैरे लावल्या, पोपटे आलेले आपल्या इथं.
तीन तीन नीट ठेव, नीट ठेव.
इकडं डबा उलटी टाक, उलटी टाक, उलटी टाक.
नको ते वास मारतोय भाताचा.
पण असली तांदूळ तर होतं त्या
अरे भात
तांदूळ ताई ते तांदळाची यायची ठेव त्याच्यावर डबा.
तांदूळ तर होतं त्या पोरा यो आहे.
बीज कोणी लावलेलं नुकतं?
आपला मित्रांनो चिकन मसाला तो पण आता रेडी होत आहे बघा. किती वेळ लागेल अजून याला? घ्या चला काढून पोपटी.
शिर इकडे बघ काय चाललंय.
हो आता आपली पोरा सगळी बसलेली आहेत. हो इल्मी आहे जाम बघा.
वट आहे अख्खी वत अख्खी मग कारो सगळा. बघू शकता मित्रांनो पोपटी थर्टी फर्स्टचे आपले बारके पोरांसोबत.
नको नको, राहून देतो पण
हम्म टाक टाक टाक, हाय जागा बघ.
गाणी बोल.
हा नाही तर बस चल सध्या ते पॅ बंद करून टाक.
स्वाद सुगंध का राजा बादशाह
आम्ही ते आम्ही ते थंड.
थंड होईल ना कमी.
बनाए बादशाह मसाला.
हम्म थंड होईल नाही तर डबल ठेव गरम आहे. यांचा बघा काय झालाय.
अरे बस.
चाट मसाला, चाट मसाला.
डबल एकदा, डबल एकदा, आया डबल एकदा.
हे चल जा भाई, घरी जातो.
बादशाह मसाला कसं नाही बोलला अर्णव
वेल झाले, वेल झाले. तो पण आलाय बघायला.
फ्री ॲडव्हर्टाईज करून देताना बघा बादशाह मसालाची.
मी अर्णव बोललो.
स्वस्ती बोलवतो आता तुम्ही स्वस्ती.
जाऊ दे, मी आणलो. तो झाला नाही काय तो?
झाला माझा. चला करा enjoy, Happy new year.
Enjoyment. Happy new year.
Happy new year. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण, तुमच्या घराण्याला पण, तुमच्या घराण्याला पण.
घराण्याला पण. तर बघू शकतो आपला चिकन मसाला आलेला आहे ग्रेव्ही सोबत आणि ऑमलेट.
बाबू नाही थोडा मग.
पोपटी आहे ना चिकन.
एक नंबर.
एक नंबर.
चला मग करा एन्जॉय आता.
धन्यवाद.
असे मरल बाब्या.